कल्याण रेल्वे स्थानकातून लांब पल्ल्याच्या गाड्यांना देखील थांबा असल्याने या ठिकाणी कायमच वर्दळ असते. त्यातच एक्सप्रेस पकडण्याच्या नादात अनेक घटना सुद्धा स्थानकात घडल्या आहेत. असाच एक प्रकार गुरुवारी रेल्वे स्थानकात घडला. L T T Gorakhpur express गाडीत इच्छित डबा पकडण्याच्या नादात एका कुटुंबाची ताटातूट झाली. भेदरलेल्या महिलेने गाडीची चैन खेचली. नंतर आरपीएफ पोलीस दाखल झाले. महिलेला खाली उतरवण्यात आलं. त्यानंतर आपली तीन वर्षांची मुलगी गाडीत राहिली म्हणून महिला व तिच्या पंचावन्न वर्षीय आईने स्टेशनवर तब्बल अर्धा तास गोंधळ घातला. अर्ध्या तासानंतर पोलिसांनी या महिलांना पोलीस ठाण्यात नेत आपली कारवाई सुरू केली व तिच्या तीन वर्षीय मुलीला आणि त्यांच्या आजोबाला सामानासकट पुढील स्टेशनवरती उतरण्याचे फोन करून सांगितले. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.